नमस्कार मित्रांनो, Law Talks Marathi तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक फार चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहोत. गोवा म्हटलं की अनेकांच्या डोळ्यासमोर येतात समुद्रकिनारे, पार्टीज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वस्तात मिळणारी दारू. महाराष्ट्रात किंवा इतर राज्यात जेवढ्या किमतीत एक बाटली मिळते त्याच्या निम्म्या किमतीतच किंवा त्याच्यापेक्षाही कमी किमतीत गोव्यात दारू मिळते. म्हणून बरेच लोक गोव्याला गेले की परतताना काही बाटल्या दारूच्या आपल्या राज्यात घेऊन येण्याचा विचार करतात. अगदी मित्रांबरोबर आणि ग्रुपमध्ये हा प्रश्न वारंवार विचारला जातो, गोव्यातून महाराष्ट्रात किती दारू आणता येते? कुणी म्हणतं दोन, कुणी म्हणतो पाच लिटरपर्यंत दारू आपल्याला महाराष्ट्रात आणता येते, तर कुणी म्हणतो विमानाने आणली तर काही होत नाही. इतका गोंधळ झालेला असतो की खरं काय आणि अफवा काय आहेत हेच समजत नाही. त्यामुळे आज आपण या संपूर्ण विषयाकडे कायद्याच्या नजरेतून पाहणार आहोत. त्यासाठी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण हे समजून घ्यायला हवं की गोव्यातील दारू स्वस्त मिळते यामागचं कारण काय. तर मित्रांनो, गोव्यात राज्य सरकारने एक्साईज ड्युटी खूप कमी ठेवली आहे, पण ही स्वस्ताई तिथल्या शहरांपुरतीच, तिथल्या राज्यांपुरतीच मर्यादित आहे. महाराष्ट्राचा कायदा वेगळा आहे, कर्नाटकचा कायदा वेगळा आहे. म्हणजे तुम्ही गोव्यातून बाहेर पडलात की तुमच्या दुसऱ्या राज्याचा कायदा लागू होतो आणि त्यातूनच गोंधळ सुरू होतो. आता पाहूया कायदा नेमका काय सांगतो. महाराष्ट्रात अजूनही Bombay Prohibition Act nineteen forty nine लागू आहे. या कायद्यानुसार दारूचे उत्पादन, विक्री, वाहतूक आणि आयात निर्यात या सर्व गोष्टी कडक नियंत्रणाखाली येतात. महाराष्ट्र सरकारने स्वतःचे स्टेट एक्साईज डिपार्टमेंट बनवलेले आहेत व स्टेट एक्साईज नियम बनवलेले आहेत आणि त्या नियमांमध्ये सरळ सांगितले आहे की गोव्यातून महाराष्ट्रात दारू आणण्यास सामान्य प्रवाशाला परवानगी नाही व तो एक प्रकारचा गुन्हाच आहे. म्हणजे तुम्ही गोव्याच्या दुकानातून कितीही स्वस्त दारू विकत घेतली तरी महाराष्ट्राच्या सीमेवरती पकडली गेली तर ती बेकायदेशीर ठरते. खरं तर गोव्यातील दुकानदाराकडून काही वेळा लोकांना परमिट मिळतं. दुकानवाले सांगतात की परमिट घेऊन तुम्ही महाराष्ट्रात जाऊ शकता, पण हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे, कारण हे परमिट फक्त गोवा राज्याच्या मर्यादेतच वैध आहे. महाराष्ट्र किंवा कर्नाटकाने त्याला कोणताही प्रकारची कायदेशीर मान्यता दिली नाही. त्यामुळे तुम्ही कागदावर विश्वास ठेवून दारू घेऊन गेलात आणि तुम्हाला जर सीमेवर एक्साईज विभागाने तपासणी केली आणि तुम्हाला जर त्यांनी पकडलं तर त्या परमिटला काहीच किंमत उरत नाही. बाटल्या तर जप्त होणारच, त्याशिवाय तुम्हाला दंडही बसू शकतो आणि पुढील कायदेशीर कारवाई तुमच्यावर होऊ शकते. मित्रांनो, असा अनेकांना प्रश्न पडतो की एवढं नियम कडक का आहेत? तर मित्रांनो, गोवा हे एक छोटंसं राज्य आहे. त्यांची अर्थव्यवस्था पर्यटनावर अवलंबून आहे. तिथे दारू स्वस्त ठेवण्यामागे पर्यटन हे मुख्य आकर्षण आहे. पण जर प्रत्येकाने तेथून महाराष्ट्रात दारू नेली तर द महाराष्ट्राच्या दारू दुकानदारांना आणि एक्साईजला, रेव्हेन्यूला मोठा फटका बसेल. म्हणूनच महाराष्ट्राने यावर मर्यादा लावली आहे. मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र आणि गोवा किंवा कर्नाटक या राज्यांचा विचार केला तर महाराष्ट्र आणि कर्नाटकपेक्षा गोवा राज्यात एक्साईज ड्युटी खूप कमी आहे. तर महाराष्ट्रात आणि कर्नाटकमध्ये एक्साईज ड्युटी जास्त असल्यामुळे येथील दारूच्या किमती जास्त आहेत. आता त्यातील दुसरा मुद्दा म्हणजे विमानाने प्रवास करणाऱ्यांना बरेच लोक म्हणतात की एअरलाईन्समध्ये पाच लिटरपर्यंत अल्कोहोल चेक इन लगेजमध्ये नेता येते. हे खरं आहे, पण ही मर्यादा डी जी सी ए म्हणजेच विमान सुरक्षा नियमांची आहे. म्हणजेच विमानाच्या दृष्टीने पाच लिटरपर्यंत नेता येऊ शकते, पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्रात उतरल्यावर तुम्हाला कायद्याने मोकळीक आहे. विमानतळावर उतरल्यावर महाराष्ट्र राज्याचे एक्साईज नियम लागू होतात. त्यानुसार एकही बाटली बेकायदेशीर ठरते. म्हणजे विमान सुरक्षा नियम आणि राज्य कायदा हे दोन वेगवेगळे मुद्दे येतात. जरी तुम्हाला विमानाने दारू आणता येत असेल, पण जर महाराष्ट्रात ती पकडली गेली तर ती बेकायदेशीरच आहे. त्यामुळे तुम्हाला गोव्याहून महाराष्ट्रात विमानामार्गेसुद्धा दारू आणता येत नाही. काही वेळा असंही घडतं की लोक थोड्या बाटल्या घेऊन येतात, तपासणी होत नाही, त्यामुळे लोकांना असं वाटतं की हे अलाउड आहे. पण लक्षात ठेवा, ते अलाउड नाही. ते फक्त तुम्ही पकडले गेला नाहीत म्हणून ते निभावून गेलं. हे नियम मात्र कडकच आहे. जर एक्साईजने तपासणी केली असती आणि तुम्ही जर सापडला असता तर तुमच्यावर अत्यंत कठोर कारवाई होऊ शकते. काही वेळा खूप जास्त दंड लागू शकतो, तर काही वेळा तुम्हाला तुमच्यावर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी पूर्ण अभ्यास करणं, त्याचा पूर्ण विचार करणं अत्यंत महत्त्वाचे होते. आता त्यावर आता बघूया की या सगळ्या गोष्टी जर तुम्ही सापडला असाल तर तुमच्यावर कारवाई काय होते. पहिलं म्हणजे बाटल्या जप्त होतात आणि दुसरं म्हणजे मोठा दंड आकारला जातो. काही प्रकरण जर सिरियस असतील त्यामध्ये गुन्हाही दाखल होऊ शकतो. एक्साईज विभाग वेळोवेळी सीमावर, टोल नाक्यांवर, रेल्वे स्टेशनवर, अगदी बस स्टँडवरही कारवाई करू शकतात. आणि अशा बातम्या आपल्याला वेळोवेळी बातमीपत्रामध्ये दिसत असतात. म्हणून जोखीम मोठी आहे आणि फायदा अत्यंत शून्य आहे. आणि फायदा जरी असला तरी कायद्याच्या विरुद्ध वागणे ही मोठी चूकच आहे. त्यामुळे मित्रांनो, अशी कोणतीही चूक करू नका ज्यामुळे तुम्हाला पुढे पछतावं लागेल. तर मग जर काय करता येईल, जर एखाद्या व्यापाऱ्याला, दारू दुकानदाराला गोव्यातून माल आणायचा असेल तर तो एक्साईजकडे इम्पोर्ट परमिट घेऊ शकतो, त्यासाठी तो वेगळा अर्ज करू शकतो, त्यासाठी प्रक्रिया आहे.
पण ही प्रक्रिया सामान्य प्रवाशाला मिळत नाही. ती फक्त रजिस्टर्ड डीलर्स असतात किंवा लायसनधारकच असतात त्यांनाच मिळते. त्यामुळे तुम्ही टुरिस्ट म्हणून दोन बाटल्या आणाव्यात हा निर्णय पूर्णपणे कायद्याविरुद्ध आहे. मग आता अनेक जण विचारतील, मग उपाय काय? उपाय एकच, गोव्यात जाऊन मजा करा, दारूचा आनंद तिथे तुम्ही घेऊ शकता, पण महाराष्ट्रात घेऊन येऊ नका. प्रवासात बेकायदेशीर काम केलं तर छोट्या फायद्यासाठी तुमचं मोठं नुकसान होऊ शकतो. तर मित्रांनो, सारांश असा की गोव्यातून महाराष्ट्रात एकही बाटली कायदेशीररित्या नेता येत नाही. ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. यूट्यूब, व्हॉट्सअप आणि मित्रांच्या गप्पांमध्ये कितीही वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्या तरी कायद्यातली खरी हीच गोष्ट आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Law Talks Marathi. भेटूया अशाच पुढील एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.